पुण्यामधून बातमी आहे, तनिषा भिसे मृत्यू प्रकरणासंदर्भात आज ससून रुग्णालयामध्ये तज्ज्ञांची बैठक होणार आहे. ससूनची समिती गर्भवती मृत्यू प्रकरणाचा तपास करणार आहे. तनिषा भिसे या तरुणीचा मृत्यू वैद्यकीय निष्काळजीपणामुळे झाला का याची ससूनच्या समितीकडून चौकशी होणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रोहन, या संदर्भात काय अधिकचा तपशील आहे? कारण तनिषा भिसे मृत्यू प्रकरणामध्ये आपण पाहतोय बराच उलगडा झालेला आहे आणि आता ससूनमध्ये या संदर्भातली बैठक होणार आहे. नेमके कोणते मुद्दे या बैठकीमध्ये घेतले जातील?
जान्हवी, खरं तर जिल्हा मेडिकल बोर्डाची अतिशय महत्त्वाची बैठक जी आहे, मीटिंग जी आहे ती होणार आहे. कारण का जर का ससून रुग्णालयावरती किंवा तत्सम डॉक्टरांवरती जर का गुन्हा दाखल करायचा असेल तर त्याला परवानगी ही जिल्हा मेडिकल बोर्डाची लागते.
हम्म. हम्म.
आणि पुण्यातील अलंकार पोलीस स्टेशनमध्ये सगळ्यांचे जबाब नोंदवल्यानंतर नेमकी या सगळ्यांवरती काय कारवाई करायची हा सगळा घटना जी आहे ती आता ज्या ह्यांच्यामध्ये गेली तर ती समिती म्हणजे जिल्हा मेडिकल बोर्ड आहे.
हम्म.
त्यामुळे या जिल्हा मेडिकल बोर्डाकडून आजच्या बैठकीमध्ये नेमकं काय सांगितलं जातं, या, या जिल्हा मेडिकल बोर्डाकडून या सगळ्या घटनेचा जो आहे तो नेमका मागील चौदा दिवसांमध्ये काय तपास केला गेलेला आहे, या बोर्डाकडून काय पाहणी केली गेलेली आहे आणि जे जबाब अलंकार पोलीस स्टेशननी काही दिवसांपूर्वी जिल्हा मेडिकल बोर्डाला दिले तर या सगळ्या जबाबावरती त्यांचं काय स्पष्टीकरण आहे किंवा त्यांचं काय मत आहे हे ठरणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
या बैठकीमध्ये झाल्यानंतर निर्णय होईल आणि त्यानंतर नेमका ससून ह्याच्यातून ससूनमधून एक अध्यादेश निघेल किंवा अहवाल निघेल आणि त्यातून अलंकार पोलीस स्टेशनला सांगितलं जाईल की यामध्ये हे हे दोषी आहेत, डॉक्टर घैसास जर का दोषी असतील तर त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला जाऊ शकतो किंवा मंगेशकर रुग्णालयातील काही सदस्य असतील किंवा मंगेशकर रुग्णालयामधील काही प्रशासन असेल ज्यांनी या सगळ्याला निष्काळजीपणा दाखवला तर त्यांची देखील नावं असतील आणि त्यांच्यावरती जो आहे तो गुन्हा दाखल केला जाऊ शकतो.
हम्म. जी, अगदीच. धन्यवाद रोहन दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.